नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हाध्यक्ष देवराज पाटील आणि शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं महायुतीच्या सरकारच्या विरोधात जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन देण्यात आले. या निवेदनात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, महिला शहर जिल्हा अध्यक्षा संगीता हारगे, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, युवक कार्याध्यक्ष संदीप वनमाने, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, शीतल खाडे, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष आकाराम कोळेकर, महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी, युवक सरचिटणीस अक्षय अलकुंटे, कामगार सेल अध्यक्ष विनायक हेगडे, राजू पाटील, अक्षय गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये एका बाजूला शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, दुसऱ्या बाजूला कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होत आहेत, दिवसाढवळ्या खून पडत आहेत, महिलांच्यावरचा अत्याचार वाढतो आहे. अशा वेळी महाराष्ट्र शासनातील सरकारमधीलच काही आमदार एका बाजूला बॉक्सिंग खेळताना दिसत आहेत, तर मंत्री विधानभवनासारख्या पवित्र ठिकाणी रमीचा डाव मांडताना दिसत आहेत. अशा रमीच्या डावाला विरोध करणाऱ्या शेतकरी पुत्राला सुद्धा सरकारमधीलच काही महायुतीमधील पदाधिकारी त्या शेतकरी पुत्राला मारताना दिसत आहेत. हा सगळा मुजोरपणा केवळ फडणवीस साहेबांच्या आशीर्वादानं या महाराष्ट्रात सुरू असून या महाराष्ट्राचा बिहार केलाय का काय अशी परिस्थिती या फडणवीस सरकारनं महाराष्ट्रामध्ये केली. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं फडणवीस साहेबांचा गृहमंत्री म्हणून, नाकाम गृहमंत्री म्हणून या ठिकाणी राजीनामा मागत आहोत. तशा प्रकारचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.